सुंदर जग बघायचंय का आई? आई मला मारू नको ग, आई मला मारू नको. आई, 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 अगं मी बोलते तुझी परी. परीच म्हणतेस ना ग तू मला? पण तुला आई तरी कसं म्हणू ग? अगं कोणी कोणाचं उगाच भेटत नाही, तर ती जन्मोजन्मीची ऋणानुबंध असतात. आपले असे ऋणानुबंध आहेत का गाई की जे आपल्याला भेटलेही आणि दुरावलेही? असो, कालच बाबांचं तुझं बोलणं ऐकलं. विशेषतः आजी आजोबांची इच्छा नाही ना ग की माझा जन्म व्हावा म्हणून? सांग ना गाई, सांग ना. बाबा, बाबा, तुम्ही का दिलं? तुम्ही काल तुम्ही काल दवाखान्यात का घेऊन गेला तो आईला? किती मोठ मोठ्या मशीन्स होत्या तिथे आणि त्यात त्यात मी किती छान दिसत होते ना हो बाबा. बोला ना हो बाबा, बोला ना. आजी, आजी, तू का दिलंस ग ते औषध आईला? किती कडू होतं ग ते. आजी, असं देत नको जाऊ ग, मला त्रास होतो, मला घुटमळायला होत होतं. आजी, तू पण एक मुलगी म्हणूनच जन्माला आलीस ना ग, मग माझं स्वागत तू नाही करणार तर अजून कोण करणार? सांग ना ग आजी, सांग ना. आई, तू का घेतलंस ग ते औषध? किती कडू होतं ग ते. आई, मला त्रास होत होता, मला घुटमळायला होत होतं. आई, एकदा जन्माला घालून तर बघ, तुझेच रूप तू बघशील माझ्यात आणि एकदा. मी मुलगी, बहीण, पत्नी तर कधी कोणाची आई, मग तुला मला गर्भातच मारण्याची का ग तुला घाई? सांग नाही, का ग तुला घाई? मी मला समजते तुझी कोंडी, तुझी घुसमट, पण मी मुळीच त्रास देणार नाही. खर्चाचं म्हणशील तर मी अजिबात त्रास देणार नाही. मला मला नवीन कपडे नको, मी ताईचे जुने कपडे वापरेल. रोज शाळेत जाईल, ताईचे जुने दप्तर वापरेल. मी शिकून खूप मोठे होईल, बाबांना जरा सुद्धा त्रास होऊ देणार नाही ग आई. आता मला तूच सांग, उद्या तू मला काढून टाकण्यासाठी दवाखान्यात जाणार आहेस, याचं दुःख मानू की आता तू माझ्या समोर आहेस याचा आनंद मानू? सांग ना आई.